सकाळी सात वाजल्यापासून पंढरपूर बस स्टॉपवर, चंद्रभागा बस स्टॉपवर सगळी वारकरी बसलेली आहेत तेव्हापासून. त्याच्यानंतर बस स्टॉप तिथं पण गेलं तर ते सांगत होते रिझर्वेशन नाही, रिझर्वेशन नाही. दोन माणसं गेले तरी रिझर्वेशन नाही, एकाला पण रिझर्वेशन नाही. बघा तुम्ही, ऐंशी ऐंशी वर्षाची लोक आहेत, लहान लहान मुलं आहेत, हा? आजारी माणसं आहेत. एकवीस दिवस वा- वारीमध्ये चालून चालून थकलेली लोक आहेत. त्याच्यात आजारी लोक कितीतरी पडलेत हा? आणि लाईनीला लावलेले आहेत. त्याच्यात आजारी माणसं आहेत, किती जणांना आजार आहेत तरी पण वारीला आलेले आहेत.
आज जे हा जो हे जो हा जो प्रकार घडलाय हा नक्की कुठं कुठं घडलाय हा सांगू शकता का तुम्ही?
हा कुठं कुठं घडला नाही, हा फलटण स्टेशन मध्येच घडलाय. ही पहिलं सासवड सासवडला झालंय, हे पहिलेच अशी नियोजन झालंय.
दोनच पॉईंट चालू आहेत आतमध्ये, चार असून दोनच पॉईंट.
आणि ऐका, चा- हा, किती होते पॉईंट?
चार पॉईंट आहेत,
चार आहे, त्यातले दोन चालू होते. हा? पहिले दोन होते, त्यातला एकच चालू ठेवला तो म्हणजे फक्त यांच्याच यांच्याच बससाठी, आणि एक ठेवला तो बाहेरच्या गाड्यांना येण्यासाठी. तो पण त्या गाड्या भरत होते, त्यांच्या गाड्या बाहेर काढत होते आणि ह्या गाड्या लाईनीला लागल्यात. सकाळी दोन वाजल्यापासून लोक इथं बसलेली आहेत, त्यांना जेवणाची सोय नाही. वयस्कर माणसं, ऐंशी ऐंशी वर्षाची माणसं बाथरूम मध्ये गेलं ना पाच रुपये घेतात आणि नळ बंद करून ठेवले.
हा? काय नियोजन केलं? पाण्याची नाही. हा? दुसरं म्हणजे एवढ्या महिला आहे, कितीतरी महिला रस्त्यावर बसतात ते.
बरोबर आहे.
हे योग्य आहे का?
आता सध्या
काय नियोजन केलं? काय वारकऱ्यांची सोय केली?
याच्यामध्ये एकच सांगतो, याच्यामध्ये याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की पाच हजार गाड्या सोडण्याचं काम सरकारने केलं, पण त्यांचं पुढचं नियोजन काहीच नाही केलंय.
काय नियोजन केलं? पण त्याचं नियोजन नाही केलं, त्याचं नियोजन नाही केलं.
जर आमची गाडी I guess I guess
आटोक्यात त्यांना आलेलं नाहीये सरकारला. actually काय झालंय, माझं नाव रचना अडसूळ आहे, मी लोकमत सखी मंचची कामोठ्याची प्रतिनिधी आहे.
ओके ओके
नमस्कार. ऍक्च्युली काय झालंय, आम्ही इतक्या सगळ्या बायका, आम्ही वारकरी हो, म्हणजे माझ्या आयुष्यातली पहिली वारी.
हम्म. ओके
माझा अनुभव एवढाच सांगेन की मी माझ्यासाठी नाही आले वारी क- चालायला.
हम्म.
माझी सासू पंच्याऐंशी वर्षाची म्हातारी गेली, तिला वारीला जाता आलं नाही. माझी आई पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी गेली, तिला नाही जाता आलं. माझा पन्नासावा सुरू आहे, दोनशे दहा वर्षांचा बॅकलॉग भरण्यासाठी मी बाहेर पडले आणि आयुष्यातली पहिली वारी आहे. आणि अनुभव खूप चांगले आहेत, वाईटही आहेत चांगलेही आहेत, जसं मॅडम बोलल्या तसं. पण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही सरकार जर नियोजन करताय ना तर ते व्यवस्थित करा. एवढ्या बायका आम्ही, तुम्ही विचार करा, पुरुष कुठेही उभे राहतात तो आम्ही बायकांनी काय करायचं?
आत- आता
नाही, बायका रस्त्यावर
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट लहान मुलं आहेत, शिवाय
हम्म. हम्म.
आजारी आहेत कितीतरी, कितीतऱ्यांना गोळ्या औषधं चालू आहे.
आजारी माणसं आहेत, परत वयस्कर आहेत. मला स्वतःला बीपी आहे,
वीस बावीस दिवस चाललेले लोक आहेत ना.
मग
मला स्वतःला बीपी आहे, तुला बीपी आणि मला डायबिटीज, अशा सगळ्या गोष्टी गोष्टी आहेत.
पंढरपूर एस टी डेपोला बॅनरबाजी फक्त करण्यामध्ये सरकार
साधारण साधारण
सगळी सगळी आहे.
प्रॉपर गेलंय.
साधारण तुम्ही किती वाजल्यापासून इथं थांबलेला आहात?
बॅनरबाजी करण्यामध्ये सरकार एकदम मस्त आहे.
आता आम्हाला जवळजवळ इथे तीन तास झालेत.
आम्हाला
मला मला तीन तास झालेत.
सहा पाच
दोन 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 आणि काहींना दोन वाजल्यापासून आहे, दोन
पनवेल दोन पासून इथे दोन वाजेपासून
पाच ते सहा तास आम्ही इथं बसलोय.
वाजल्यापासून लोक बसलेली आहेत. दोन वाजले.
काही लोक दोन वाजल्यापासून इथे आहेत अजून.
हे बघा, हे बघा, पाच तास बसलेले आहेत बघा.
त्यांना अजिबात कोणाला इथे वेळ मिळाला नाही किंवा बसला अजून
हे अगदी खरं आहे.
हा, दोन वाजल्यापासून बसलेलो आहे, काही नियोजन नाही.
सीएनजी मिळाला नाहीये.
आता याच्या पुढे वारकऱ्यांकडे पैसा आहे नाहीये, त्याच्या पुढे त्यांना पुढे गाड्या आहे नाहीये.
आणखी एक अनुभव आणखी मला
हा,
गाड्या ट्रान्सफर करून जावं लागतंय.
सांगायचा आहे. पंढरपूरचा हा अनुभव आहे.
डेपो मॅनेजर फोन उचलत नाहीये ते बोला.
पंढरपूरचे जे रिक्षा स्टँड, आता मी कामोठ्याला राहते, कामोठ्याचे जर रिक्षावाल्यांनी ऐकलं ना तर ते मला रिक्षामध्ये बसवणार नाही.
हम्म.
रिक्षाचे जे मुजरपणा असतो ना तो कामोठ्याचा जसं चालतो तसं पंढरपूरचाही चालतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
ओके.
आतमध्ये नाही सोडत, बाहेर सोडतात रिक्षा.
म्हणजे ते काय करतात, तुम्हाला म्हणतात की तुम्हाला चला आम्ही
माऊली, आम्हाला उतरायचं एका ठिकाणी.
हम्म, हम्म.
सोडतो तुमच्या जागेवरती, असं बोलून सुद्धा त्यांनी काय केलं आमच्यावर.
हम्म,
एक मिनिट थांबा.
जाग
त्यांनी मी आणि माझी मैत्रीण, नवीनच मैत्रीण झाले, कोल्हापूरची मैत्रीण माझी सुनंदा म्हणून, तिचा आणि माझा काही संबंध नाही, वारीत आमची ओळख झाली.
हम्म. हम्म.
तर मी आणि ती आम्ही दोघीही रिक्षाने निघालो. काल अक्कलकोटला दर्शन घेतलं स्वामींचं, तिथून आम्ही निघालो.
हम्म.
कसं कसं करून आम्ही पोहोचलो पंढरपुरामध्ये. पावणे पाच पासून अक्षरशः ढकल गाडी चालते तशा बसेस सुरू होत्या.
ओके.
आम्हाला
काय तुमचं काय म्हणणं काय आता?
आमची मागणी म्हणजे सीएनजी चे तुम्ही पेट्रोल पंप जे आहे सीएनजी जे
गाड्या ताबडतोब सोडावं. आता सहा
हा.
भरतात आहे ते तुम्ही डिवाइड केला पाहिजे.
सहा तास झालं गाड्या पाठवा आणखी लवकरात लवकर काय ते
आता थोडं थांबवा ना, वारकऱ्यांकडे बघा ना तुम्ही किती लोकल मिळाले पाहिजे.
सहा तास एका जागेला पुढे गाड्या ट्रान्सफर करून आम्हाला बोरिवली सारख्या ठिकाणी जायचं आहे.
आता खाण्याची सोय काय एवढ्या लोकांची सांगा तुम्ही.
आता तुम्ही आलाय कुठं?
मी कल्याणवरून आले, उपशहर प्रमुख आहे.
Okay okay.
आम्ही आलोय वाशीवरून, आम्हाला जायचं एका ठिकाणी, उतरायचं एका ठिकाणी.
नाही, नाही, उपवास आहे. आम्ही ठाण्याला पोहोचल्यानंतर आमच्या गाड्या बंद होणार.
मला बोरिवलीला कसं गाडी जायचं?
आता आम्हाला अकरा वाजता सांगितलं, अकरा बारा वाजेपर्यंत नंबर लागेल. हा? तो सोडायचा कुठे?
आम्ही आठ वाजेपासून आहे ना पंढरपूर स्टँडवरती, आता वाजले साडेनऊ वाजले. आम्ही
नियोजन काय झालं? काहीच नियोजन नाही झालं.
आवाज मोठा ठेवा. काय झालंय सासवड एस टी स्टँडवरती, नक्की काय घडलंय?
अ, आम्ही इथे साडेसहा वाजता आलो, सहा साडेसहा नाही सहाला आलो आणि तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की दोन तास सी एन जी भरून होईल, हे एवढंच सांगितलं गेलं. आम्ही आतमध्ये किती पॉईंट चालू आहेत, किती पॉईंट नाही चालू आहेत हे आम्ही चेक नव्हतं केलं. पण त्यानंतर जेव्हा आम्हाला कळलं की इथे एका पॉईंटवर भरलं जात आहे आणि या बऱ्याच लांबच्या लांब रांगा, माझ्याकडे व्हिडिओ फुटेज मी काढले, भंकस म्हणून मी आपलं नॉर्मल काढून ठेवू असं पण केलं. पण त्याच्यानंतर कळलं की इथे एकच पॉईंट चालू आहे आणि गाड्या दुसऱ्यात भरलेल्या जात आहेत. आमच्या गाड्यांचे नंबर एकदम हळूहळू पुढे चालले आहेत. जेव्हा तासाभराने विचारलं गेलं तेव्हा सांगितलं अजून दोन तास लागतील. आतमध्ये आल्यानंतर कळलं की असं असे गैरसोय आहे. इकडे अ, सासवडमधले तीन म्हणजे फुरसुंगीपर्यंत I guess तीन पेट गॅस पंप आहे, त्या तिन्ही गॅस पंपांचा जो साठा आहे तो इथे आणून ठेवलेला आहे. या तीन पंपांचा साठा तर इथे आणलेला आहे. तर इकडचे चार पॉईंट मधले एकच पॉईंट का चालू आहे ह्याचा आन्सर तर कोणी देत नाहीये. याच्यात ना इकडचा डेपो अधिकारी इथे आलेला होता आधी, आम्ही त्यांना प्रश्न विचारला तेही नव्हते. इकडचे थ्री स्टार अधिकारी आहेत त्यांना प्रश्न विचारला, त्यांच्याही तोंडातून काही, कारण त्यां- तेही आन्सर करू शकत नाही आहेत, कारण त्यांचाही त्यांचाही फोन उचलत नाही आहेत. यानंतर इथे वारकऱ्यांना जेव्हा टॉयलेटचं म्हणजे मगाशी लेडीनी सांगितलं होतं की गैरसोय आहे टॉयलेटची, की माणूस पाच रुपये देऊन जर आतमध्ये जर पाणी तरी निदान मिळावं तर ते पाणीही नाही आहे. म्हणजे ही तर टॉयलेटची गैरसोय झाली. ते सत्तर ऐंशी तापाने फणफणलेले आहेत, ते माझ्याच गाडीत आहेत आणि माझी माझ्या गाडीचा नंबर मी वाटलं तुम्हाला सांगे सांगेनच की माझी गाडी आता इथे ग गरम होऊन बंद पडली आहे, जी रस्त्यामध्ये चार वेळा बंद पडली होती आणि आम्ही अकरा वाजता निघालो आहे, साडेसहा वाजता आम्ही इकडे सासवडमध्ये पोहोचलो. तुम्ही विचार करा की किती लांब पडला, म्हणजे किती वेळ लागला आम्हाला. तर हे जर बंद पडलेल्या गाड्या द्यायच्या होत्या तर तुम्ही पाच हजार बसेसची सोय का केली? ठीक आहे. यानंतर आम्ही प- अं, जेव्हा पंढरपूर एस टी स्टँडला बघितलं, बॅनरबाजी सुसाट होती. जर हा, बॅनरबाजी सुसाट होती. त्यानंतर अनाऊन्समेंट ना कोणाचं नियोजनबद्ध जे म्हणतात की बस लागल्या पाहिजे, नियोजनबद्ध काढल्या पाहिजेत, प्रॉपर ट्रॅफिक मॅनेजमेंट पाहिजे, हे काहीच तिकडे नव्हतं. म्हणजे मी प्र पहिलंच वा- म्हणजे माझं फर्स्ट टाईम आहे आणि मला पहिल्यांदा जाताना काही चालत जातो आम्ही, पण येताना जर हा मला एक्सपिरियन्स मिळतो, मी एका कॉर्पोरेट क्षेत्रात कामाला आहे आणि जर मला उद्या सकाळी कामावर जायचं आहे तर मी त्या हिशोबाने बोललो की दोन तास उशीर होईल, ठीक आहे. गेल्या वर्षी दोन तास उशीर झाला होता मागच्या वारकऱ्यांच्या हिशोबाने, पण ह्या वर्षी तर सहा तास उशीर होतोय.
तर म्हणजे जर ह्याच्यासाठी प्रताप सरनाईक जबाबदारी घेणार आहेत का आणि या दरम्यान आत्ताच्या जे पुढच्या दोन तासांमध्ये जादा बसेस सोडणार आहेत का हे मला सांगावं. आणि दुस- तिसरी गोष्ट अशी की सी एन जी पंपचा लोड एकाच स्थानकावर का दिलेला आहे? प- फलटण एस टी स्टँड होतं, बाकीचंही सातारा आहे, तुम्ही सातारा मार्गेही लोणंद शिरवळ मार्गेही गाडी सोडू शकला असता, तिथून ट्रॅफिक फास्ट मुव्हिंग आहे, तुम्ही तेही सोडलं नाही आहे. म्हणजे इथे ट्रॅफिक मॅनेजमेंट पूर्णपणे. मी त्यांना तो प्रश्न विचारला, म्हटलं तुम्ही जर मी तुम्हाला हा प्रश्न विचार, तुम्ही त्याच्यावर तुम्ही फक्त बंकच करताय, अरे हे बघ यांना आपल्या गाडीत बसू आणि सोड, हे असं उत्तर हे नाही अपेक्षित आहे. हे उत्तर तुम्ही याच्यावर काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे, थोडं सिरियसनेस घेतलं पाहिजे. नाही का आमची बंक वारकऱ्यांची जर बंकच करायची असेल तर मग आम्ही पण बंकच करायला तयार आहोत, मग आमची बंकच कोणत्या वेगळ्या पद्धतीने होईल हे लक्षात घ्यावं फक्त.
संयम ठेवला वारकऱ्यांनी याचा अर्थ असा नाही की आम्ही काही करू शकत नाही. आम्ही संयम ठेवलेला आहे.